17 तारीख आज ठरली होती. शेतकरी जनाक्रोश मोर्चाचं मी अभिनंदन करेल. आजची तारीख ही अत्यंत महत्वाची आहे. या देशाला पुन्हा एकदा भूलभुलैयाकडे नेण्यासाठी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा एक पंधरवाडा या जुमलाकरांनी काढलेला आहे. आणि अशा वेळेला जळगावचे शेतकरी एकत्र येत आहेत. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. जमाल भाई, आपण म्हणालात बच्चूभाऊ सारखा नेता पडला, उन्मेष दादाही हारले, अजिबात हरलेले नाही. ही विधानसभेची निवडणूक अत्यंत मॅन्युप्युलेट, बोगस, वोट चोरी सर्व प्रकारची वापरले गेलेले, जनतेला मान्य नसलेली निवडणूक आहे. जाहीर सांगतोय कलेक्टर समोर. असो, त्यातूनही त्याच्यासाठी संघर्ष करायचा आहे. लोकशाही पण वाचवायची आहे, शेतकरी वाचवायचा आहे, बेरोजगार वापरायचा आहे. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या मूळ समस्या आहेत केळी. अचानक भाव पडले, तिला संरक्षण मिळालं पाहिजे. कापूस, इथेच आंदोलन केलं होतं ना गिरीश भाऊ महाजन? अरे बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, सांग इथं येऊन. 10 वर्षापूर्वी मी केलेलं आंदोलन हा चुनावी जुमला होता, माफी माग, नाही तर त्याप्रमाणे त्यावेळेला जे 7,000 मागितले त्या रेशोने आज 12,000 पाहिजे. एक तर 12,000 ठेव, नाही तर माफी माग. गिरीश भाऊ, तुम्ही आणि तुमच्या काही लोकांना आभाळ दोन बोट राहिलंय. सत्ता आपली आहे, देवाभाऊ आपला आहे, पकडो इसको डालो जेल में. विरोधकांचा आवाज दाबायचा, तुम्ही आम्हाला विरोधकांचा दाबाल, पण या शेतकऱ्यांचा या जनतेचा आवाज दाबू शकतच नाही. आता परवडत नाही, सोयाबीनला भाव नाही. एक GR काढला निवडणुकीच्या आधी बच्चूभाऊ, त्या GR मध्ये पहिला GR रद्द करून मदतीची मर्यादा वाढवली, हेक्टरची मर्यादा वाढवली, रक्कम वाढवली. अरे निवडणूक झाली आणि GR रद्द, पुन्हा पहिल्याप्रमाणे. एवढी फसवणूक करतात, किती नुकसान होत आहे त्याच्याने? कोट्यावधी रुपयांचं आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. एवढं सगळं करून सुद्धा खोटे नाटेपटा करून निवडून येतात. पण आता जनता, तुम्ही निवडून आले काय आणि पडले काय, ही लोकशाही वाचवण्याकरता या सरकारची बेबंदशाही, दंडुकशाही, दडपशाही यावर जनता मात करेल आणि यांना रस्त्यावर उतरवेल, पळता भुई थोडी करेल. याची सुरुवात, याची चिंगारी आज 17 सप्टेंबरला जळगावमधून झालेली आहे मित्रो, झालेली आहे सुरुवात.